श्री स्वामी समर्थ. सुखी वास्तुराजमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. ब्रह्मांड नायक अनंत कोटी श्री स्वामी सा रायांना वंदन करून आजच्या या नवीन व्हिडिओला मी सुरुवात करतो. वनस्पतीशास्त्र याबद्दल आपण आज बोलणार आहोत. आज आपल्यासमोर मी तीन गोष्टी प्रामुख्यानं घेऊन आलेलो आहे. एक आहे अनंतमूळ, दुसरा आहे एरंडमूळ आणि तिसरं आहे केळीमूळ. आता तुम्ही म्हणत असाल की हे कशासाठी आहे, तर बऱ्याच जणांना रत्न ही हातामध्ये परवडत नाहीत, कारण कॉस्टली असतात आणि जे येतात म्हणजे स्वस्तामध्ये आपण घ्यायला गेलो की फसवणूक होते, कारण ते बँकॉक रत्न वगैरे असतात, दोषयुक्त असतात, हिटेड असतात आणि ओरिजिनल जी सिलोन असतात म्हणजे जी खाणीमध्ये मिळतात त्यांची रेंज किमतीची खूप मोठी असते, महाग असतात, त्यामुळे ते परवडत नाहीत. तर अशांना दुसरा अल्टरनेट उपाय काय आहे, म्हणजे जे ग्रह त्यांचे कुंडलीमधले डिॲक्टिवेट आहेत किंवा त्रास देत आहेत, तर अशा ग्रहांना प्लस करण्यासाठी कोणतं आपण वापरू शकतो रत्न, ज्याप्रमाणे वापरतो त्याप्रमाणे कोणतं वनस्पती वापरू शकतो, याबद्दल आज मी माहिती देतोय तीन ग्रहांबद्दल. तर पहिला आहे, इथे मी पहिल्यांदाच सांगतो की माझे चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा सुखी वास्तुराज, आणि आपतेष्टांना पाठवा, जेणेकरून बऱ्याच जणांना मदत होऊ शकेल. मित्रांनो, आपण एक लक्षात घेतलं की माझ्याकडे ज्या वस्तू असतात त्या मी माझ्या डोक्याच्या काही देत नाही. या सगळ्या प्राचीन भारतीय वास्तुशास्त्र, प्राचीन भारतीय रत्नशास्त्र, प्राचीन भारतीय वनस्पतीशास्त्र यावर अवलंबून असतात आणि त्यातूनच लोकांना रिझल्ट मिळत असतो, त्यातूनच लोकांना त्यांची इच्छित मनोकामना त्यांच्या पूर्ण होत असतात. कारण आपलं भारतीय प्राचीन वास्तुशास्त्र, रत्नशास्त्र, वनस्पतीशास्त्र, रुद्राक्षशास्त्र हे फार महान आहे आणि त्याचं अनमोल आहे. तर त्याच्यातूनच पौराणिक काळापासून चालत आलेल्या या गोष्टी आहेत, त्याच मी आपल्याला देण्याचा यथोचित प्रयत्न करत असतो. तर आपण प्रथम पाहतो अनंतमूळ. अनंतमुळाचा स्वामी हा मंगळ आहे. ज्याला मंगळ दोष आहे, मंगळिक आहे कुंडली, त्यांनी अनंतमूळ धारण करावं. हे अनंतमूळ विवाहासाठी पण चालतं. विवाह ज्याचे ठरत नाहीत, विवाह तुटतायत, साखरपुडा होऊन लग्न तुटलेली आहेत, अशांनी पण हे मंगळ मंगळाचं हे अनंतमूळ वापरू शकतात. या अनंतमूळमुळे विवाह ठरतात असं शास्त्रामध्ये उल्लेख आहे. आणि आपण इथे पाहताय माझ्याकडे लोकांसाठी, लोकांना भरपूर अशी माझ्याकडे वनस्पतीशास्त्राचे वनस्पती असतात. तर त्यातीलच हे अनंतमूळ आहेत लोकांसाठी, ग्राहकांसाठी मागवलेली आपण पाहताय.
ही लोकांसाठीची आहे, ती ग्राहकांना देण्यासाठी आणलेली आहे. ठीक आहे. तर दुसरा आहे एरंड. एरंड हे शुक्रासाठी वापरतात, पण प्रामुख्याने ह्याचा दुसरा उपयोग शुक्रग्रहाला मजबूत करण्यासाठी होतोच, पण वरिष्ठांचा त्रास असेल, शत्रू त्रास असेल, या त्रासाला आळा घालण्यासाठी ह्याचं काम होतं. ज्याप्रमाणे अनंत मुळाचा उपयोग स्व मंगळ जाण्यासाठी किंवा मंगळाचा दोष कमी होण्यासाठी होत असेल, पण ह्याचा विवाह पण ठरतो. त्याचप्रमाणे एरंडमुळनं शत्रू नाश पावतो किंवा शत्रूंचा बंदोबस्त होतो, शत्रू आपल्या वाटेला जात नाही. हे पण विशिष्ट कापडामध्ये विशिष्ट मुहूर्तावरती नक्षत्रावरती धारण करावं लागतं. त्याची सर्व माहिती ही सुखी वास्तुराजकडून येते. तिसरं आहे केळीमूळ. केळीमूळ हे गुरुग्रहाशी संबंधित आहे. गुरुग्रहाला स्ट्रॉंग करण्यासाठी आणि ज्याला पुष्कराज परवडत नाही त्यांनी हे केळीमूळ धारण करावं, कमरेमध्ये धारण करावं. आता हे तिन्ही गोष्टी कुठे गळ्यामध्ये घालाव्या, कुठे दंडामध्ये घालाव्या, कुठे कमरेमध्ये घालाव्या हे सुखी वास्तुराजकडून सांगितलं जातं. कोणत्या कपड्यामध्ये धारण करावं, कोणत्या नक्षत्रावरती धारण करावं हेही सांगितलं जातं. केळीमूळनं मानसन्मान मानसन्मान मिळतो, प्रगती होते, आर्थिक स्थैर्य मिळतं, या सगळ्या गोष्टी होतात. एरंडमूळनं प्राण मान प्रतिष्ठा सगळं मिळतं, परत प्रेम मिळतं, विवाहासंबंधित त्रास दूर होतात, या सगळ्या गोष्टी आहेत. कारण शुक्र आहे आणि इथे विवाह ठरतो. या तिन्ही गोष्टी म्हणजे आपण बघितलं मंगळ बघितलं मंगळ शुक्र आणि गुरु या तीन ग्रहांच्याबद्दल आज आपण बोलत आहोत. आणि अजून एक गोष्ट अशी आहे की आता हे आपण सर्व वनस्पतीशास्त्राप्रमाणे मुळं बघितली, पण ही काढावीत कधी, आमंत्रण कधी द्यावं आणि ती काढून कधी आणावीत यासाठीचं पण एक शास्त्र आहे. त्याला आमंत्रण आमंत्रणशास्त्र म्हणतात. आणि ते योग्य वेळी योग्य नक्षत्रात काढली तर त्याचे रिझल्ट्स येतात. आणि प्रत्येक झाडाचा प्रत्येक ह्याचा सन्मान झाला पाहिजे आणि त्यानुसार त्याला आदल्या दिवशी आमंत्रण देऊन दुसऱ्या दिवशी ब्रह्ममुहूर्तात काढलं जातं. ह्याला पण एक विशिष्ट नक्षत्र, विशिष्ट त्याची सिद्धांत आहे आणि त्यानुसारच हे धारण केलं तरच त्याला लाभतं. हे विशेष आहे, हे पण सगळ्यांनी समजून घ्या. आणि याचा उल्लेख वनस्पतीशास्त्रामध्ये आहे. आपल्या सर्वांना मी सांगतो की वनस्पतीशास्त्र हे असं शास्त्र आहे की पूर्वीपासून हे चालत आलेलं आहे. अगदी तुम्ही जर वनस्पतीशास्त्राचा उल्लेख हा त्रेतायुगात पण आहे, प्रभू रामचंद्रच्या युगात आहे. लक्ष्मण जेव्हा बेशुद्ध अवस्थेत होता तेव्हा जी जडीबुटी हनुमंताने आणली होती, संजीवनी जडीबुटी ज्याला म्हटलं जातं, ती वनस्पतीशास्त्रावरच आधारित होती आणि त्यानं त्याची मूर्ची मूर्छितावस्था गेली. हे आपण पौराणिक काळामध्ये पाहिलेलं आहे. अशाच पूर्वीचे जे वैद्य होते, त्रेतायुगातले असतील, द्वापार युगातले असतील, हे रोग्यांना बरे करण्यासाठी वनस्पतीशास्त्राचाच आधार घेत होते. तर अशी ही ह्या तर मी तुम्हाला ज्योतिषशास्त्रीय गोष्टी सांगितल्या, पण ह्याचं आयुर्वेदिक महत्त्व पण खूप मोठं आहे आणि आयुर्वेदामध्ये पण ह्या तिन्ही गोष्टींचा वापर फार पूर्वीपासून होतो. अगदी छोट्या छोट्या आजारांपासून मोठ्या आजारांपर्यंत ह्याचा वापर होत असतो. तर पण ती काय माहिती मी देत नाही आपल्याला, आपल्याला फक्त ज्योतिषशास्त्राशी संबंधितच मी देतो की ग्रहांना मजबूत करण्यासाठी जर आपल्याला रत्न आपण धारण करू शकत नसाल तर आपण ही मुळं पण धारण करू शकतो आणि हे कुंडलीत कळतं की आपल्याला कोणतं धारण केलं पाहिजे. तर अशा गोष्टी आहेत. आणि आता बघा, हे एक तावीज आहे, हे तयार केलेलं आहे. हे एरंड मुळाचं तावीज आहे का ग्राहकासाठी तयार केलेलं आहे, हे लाल वस्त्रामध्ये धारण करायचं. तर अशा बऱ्याच गोष्टी आहेत की ज्या आपण लोकांना पाठवत असतो, ग्राहकांना पाठवत असतो आणि त्याचे उत्तम रिझल्ट्स लोकांना मिळत असतात. मनोकामना पूर्णत्वाकडे त्यांची जात असते. तर आजच्या व्हिडिओसाठी मी एवढंच सांगतो की जे आहे चांगलं ते सुखी वास्तुराज देणार. सुखी वास्तुराजकडून योग्य ते मार्गदर्शनच मिळतं. आणि आपले काही प्रश्न असतील आपले काही प्रश्न असतील ते आपण विचारू शकता. या आत्ता तात्पुरतं ह्याच तीन ग्रहांबद्दल मी माहिती दिली आहे, पुढे पण असे व्हिडिओ येत राहतील. तत्पूर्वी माझं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, गरजूंना मदत होईल. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, स्वामी सेवा करा, वाडवडिलांची सेवा करा, आईवडिलांची सेवा करा, पशुपक्ष्यांची सेवा करा. कारण पशुपक्ष्यांची सेवा पंचतंत्र पाळलं तर स्वामी आपल्यावरती प्रसन्न राहतील. आणि स्वामी महाराज ही एकमाद्वितीय अशी शक्ती आहे की जी आयुष्य बदलेल आपलं. फक्त संयम ठेवा आणि त्यांच्या पंचतंत्रात जगा. चला, धन्यवाद. स्वामी ओम, शुभम भवतु.